नमस्कार, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत पवित्र, दुर्लभ आणि प्रत्येक दत्तभक्ताने जाणून घ्यावी अशी माहिती ऐकणार आहोत. आपण गुरुचरित्राचं पारायण करत आहात तर सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो की पारायणाची सांगता म्हणजे उद्यापन कसं करायचं. तर अनेकांना पारायण करायचं असतं, पण उद्यापन कसं करायचं, कोणता नैवेद्य द्यायचा, कोणता मंत्र म्हणायचा, कोणती प्रार्थना करायची हे माहिती नसतं. देवाला कोणत्या प्रकारे नमस्कार करायचा हे कोणी सांगत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व प्रश्न मिटवणार आहे मी, कारण मी आज तुम्हाला अगदी पूर्ण शास्त्रोक्त तसेच घरगुती पद्धतीने करता येईल असं गुरुचरित्र पारायण समाप्तीचा संपूर्ण नियम सांगणार आहे. ही माहिती एवढी महत्त्वाची आहे की जेथे हा नियम पाळला जातो तिथे दत्ताच्या कृपेचा ओघ अक्षरशः वाहू लागतो. घरातील वाद शांत होतात, अडथळे दूर होतात, मन शांतीने भरून जाते आणि आपल्या आयुष्यात एखादा मोठा दिव्य सकारात्मक बदल घडून येतो. म्हणून आजची संपूर्ण माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करतात, उद्यापन म्हणजे काय, कोणता मंत्र म्हणायचा, कोणता नैवेद्य देवाला अर्पण करायचा, देवाला कोणती प्रार्थना करायची आणि कोणत्या चुका टाळायच्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण पूर्ण केल्यावर दत्तांच्या कृपेचे पाच नक्की कोणते संकेत असतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग अशा अत्यंत पवित्र अशा या दत्तमय प्रवासाला आपण सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्री स्वामी समर्थ. आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करायची? आता ज्यांनी सात दिवसामध्ये पारायणाची सुरुवात केली ह्या सप्ताहामध्ये, तर अठ्ठावीस तारखेला हा सप्ताह सुरू झाला आहे आणि चार तारखेला दत्त जयंती आहे. तर चार तारखेला या पारायणाची सांगता होणार आहे. तर चार तारखेला त्या दिवशी दत्त जयंती आहे आणि gurucharitra parayan पूर्ण झाल्यावर त्याची सांगता करण्यासाठी आपल्याला काही विशिष्ट विधी केले जातात, त्यालाच उद्यापन असं म्हणतात. तर ही विधी पारायणाच्या काळात झालेल्या सेवेची समाप्ती असते आणि दत्तगुरूंची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे केले जातं. तर पारायण पूर्ण झाल्यावर सर्वप्रथम काय करावं? तर गुरुचरित्राचं पारायण करताना आपण सात दिवसात केलं करत आहोत किंवा कोणी तीन दिवसात करणार आहेत, तर पारायण असे काही केलं असेल तर शेवटच्या दिवशी सर्व अध्याय आपले पूर्ण झाल्यावर सातव्या दिवशी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे त्या दिवशी दत्तगुरूंना कृतज्ञता अर्पण करणे. हा कृतज्ञतेचा क्षण असतो. आपण असे मनोमन म्हणावे की दत्तगुरुदेवांनो, माझं पारायण निर्विघ्नपणे अडथळे विरहित पूर्ण झाले आहे, ते सर्व तुमच्या कृपेने झालं. माझी श्रद्धा, भक्ती, समर्पण माझं स्वीकारा.
आपण संसारिक माणसं आहोत. आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं. दत्तगुरूंची कृपा मिळावी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला सदैव मिळावा म्हणून आपण या सप्ताहामध्ये पारायण काळात आपण सुखाचा त्याग करून हे पारायण केलं. पण आपण कोण आहोत हे पारायण करून घेणं? हे पारायण तर साक्षात दत्त महाराज आपल्याकडून करून घेत आहात. हे पारायण ते करून घेत आहेत आपल्याकडून. तर या पारायणाची समाप्ती अठ्ठावीस तारखेला पारायण सुरू झालं आहे सप्ताह, तर ते चार तारखेला या पारायणाची समाप्ती होणार आहे. तर त्या दिवशी चार तारखेला दत्त जयंती पण आहे. तर त्या दिवशी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी उपवास करायचा आहे. त्या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करायचा. एकादशी करतो तसा उपवास करायचा. उपवासामध्ये तुम्ही फळं, फराळ वगैरे, साबुदाणा, भगर खाऊ शकतात. पारायणाची सांगता म्हणजे उद्यापन आपल्याला पाच तारखेला करायचं आहे. आता उद्यापन म्हणजे काय आणि ते कसं करायचं? तर अनेकांना उद्यापन म्हणजे फार मोठा खर्चिक कार्यक्रम वाटतो, पण प्रत्यक्षात उद्यापन म्हणजे पारायणाचा समारोप करून देवाला तृप्त करणे. घरच्या घरी अगदी साधं, शास्त्रोक्त व सोपे उद्यापन करता येतं. तर उद्यापनासाठी काय लागतं? तर आपण देवापुढे धूप दीप लावायचं, फुलं आणि नैवेद्य लागतं. आता उद्यापनाची मुख्य पद्धत काय? तर प्रथम दत्तगुरूंना आवाहन करायचं. ओम श्री दत्तात्रयाय नमः असा मंत्र म्हणायचा आणि माझे पारायण पूर्ण झाले, हे उद्यापन स्वीकारा अशी प्रार्थना करायची. पोथीवर आणि देव देवतांच्या मूर्तीवर, म्हणजे आपण पाटावर जी मांडणी केली आहे तिथे आपण दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवली असेल ठेवली असेल तर त्या मूर्तीवर आपण हळूवार फुले वाहायची. आणि आता सांगतेची पद्धत काय? तर दत्त महाराजांची आणि गुरुचरित्र पोथीची षोडशोपचार पूजा करावी. या पूजेमध्ये पिवळे फुलं, गंध, हार अर्पण करावा आणि दत्त महाराजांची आणि स्वामींची आणि गुरुचरित्र पोथीची आरती करायची. आता नैवेद्य काय आहे? तर सांगतेच्या दिवशी विशिष्ट नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तर यात प्रामुख्याने आपलं साधं भोजनच, वरण भात भाजी पोळी, त्यामध्ये घेवड्याची शेंगांची भाजी आणि वरण भात भाजी पोळी असं आपण हा नैवेद्य करायचा आणि गोडामध्ये शिरा करायचा. तर हा नैवेद्य दत्त महाराज, कुलदैवत, स्वामी समर्थ महाराज आणि एक गुरुचरित्र असे चार नैवेद्याचं ताट आपल्याला तयार करायचं आहे पाच तारखेला सकाळी. तर देवाला आपल्याला हे चार ताट तयार करून देवाला नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य आणि दक्षिणा ठेवायची आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जप करायचा आहे.
आणि नंतर मग दत्तगुरूंना प्रार्थना करायची की दत्तगुरू, पारायणामध्ये काही चुका झाल्या असतील किंवा नियम पाळताना माझ्याकडनं काही कम कमतरता राहिली असेल, माझं काही चुकले असेल तर दत्त महाराजांची क्षमा मागून पारायणाची फलप्राप्ती मिळावी अशी प्रार्थना करायची. त्यानंतर आपण जो नैवेद्य दाखवला आहे तर तो नैवेद्य आपण जो गुरुचरित्र पोथीचा नैवेद्य आहे तो गाईला खाऊ घालायचा आणि बाकीचे नैवेद्य आहे तो ब्राह्मणाला द्यावा किंवा गाय नाही मिळाली, ब्राह्मण नसेल तर स्वतःच तो नैवेद्य घरातील सर्व व्यक्तींनी खायचा. आता ब्राह्मण भोजन आणि अन्नदान काय महत्व आहे? तर पारायण पूर्ण झाल्यावर ब्राह्मण भोजन घालणे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी शक्य असल्यास अन्नदानही करावं. सांगतेनंतर गुरुचरित्र ग्रंथाला स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावं. आपण पारायणाची सांगता केली, नंतर तो जो ग्रंथ आहे तो ग्रंथ आपल्याला हलवायचा आहे. तो ग्रंथ हलवायचा आणि आपल्या डोक्यावर ठेवायचा आणि तो ग्रंथ नंतर आपण त्याला नमस्कार करायचा आणि आपण सुरक्षित जागी तो देवाऱ्यामध्ये एखादं कपाट असेल तिथं व्यवस्थित लाल कपड्यात तो गुंडाळून तो व्यवस्थित तो सुरक्षित जागी ठेवायचा. त्याचा आदरपूर्वक आपण सांभाळ करायचा आहे त्या ग्रंथाचा. दत्त महाराज यांची मूर्ती किंवा फोटो जो आपण पूजा मांडणीमध्ये ठेवला होता तर तो फोटो किंवा मूर्ती आपण देवघरामध्ये पुन्हा ठेवायचं. आता पूजेमध्ये आपण नारळ ठेवलं होतं तर त्या नारळाचं काय करायचं? तर आज आपण पूजा मांडणी जे नारळ ठेवलं होतं त्या नारळामध्ये सात्विक लहरी उतरलेल्या असतात या सात दिवसात, म्हणून तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकतात. नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करू नये, प्रसाद म्हणून फोडून तो प्रसाद खावा. आणि आपण पूजेमध्ये सुपारी आणि एक रुपयाचं जे नाणं जे आपण पूजेमध्ये ठेवलं होतं ते आपण ते तिजोरीमध्ये ठेवायचं. आणि पूजेमध्ये आपण फळ ठेवले होते ते प्रसाद म्हणून ठेवले होते ते घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खा-, खावे. आणि कलशामध्ये जे पाणी होतं, आपण कलश ठेवला होता तर जे कलशामध्ये पाणी होतं तर ते पाणी सर्व घरात, संडास बाथरूम सोडून सर्व घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. आणि पाणी शिंपडताना तीन वेळा मंत्र म्हणायचा की ओम दत्तात्रेयाय नमः, ओम दत्तात्रेयाय नमः असं म्हण-, मंत्र म्हणायचा आणि ते कलशातलं पाणी घरामध्ये सर्वच ठिकाणी ते पाणी शिंपडायचं. तर हा ओम श्री दत्तात्रेयाय नमः हा मंत्र म्हटला की वातावरण पण शुद्ध होतं आणि जे बाकीचं उरलेलं पाणी आहे ते झाडामध्ये घालायचं. आता पारायण सांगतेचे नियम काय आहेत? तर पारायणाच्या काळामध्ये पाळलेले ब्रह्मचर्य, एकभुक्त भोजन आणि इतर नियमांचं जे पालन करत होतं ते सांगतेनंतरही त्या दिवसापर्यंत ते पालन ठेवण्याचा प्रयत्न करावा, पाच तारखेपर्यंत. तर या पारायणाच्या सांगतेचा काय लाभ आहे? तर गुरुचरित्राच्या पारायणाचे उद्यापन केल्याने दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते, आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदते. यामुळे भक्ताला आध्यात्मिक आणि सांसारिक दोन्ही प्रकारचे समाधान मिळते.
तर सांगता म्हणजे पारायणाचा शेवटचा विधी आहे. तर सांगता करताना गुरुचरित्र पुस्तकाला आपण दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा. ओम नमो गुरुदेव दत्त, माझं पारायण पूर्ण झालं, दत्तप्रभू तुमची कृपा असावी असं म्हणायचं. आणि काही गुरुचरित्रामधील काही श्लोक आहेत ते वाचावे. तर सांगतेला सर्वात जास्त उच्चारले जाणारे श्लोक म्हणजे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा दत्त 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 प्रभो कृपा करा कृपा करा ही साधी प्रार्थना देखील सांगतेला उपयोगी ठरते. नंतर धूप दिव्याने आपण सगळी आरती केली आणि नंतर मग आता पुन्हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. उद्यापनाचा मंत्र आहे हा. तर हा उद्यापनाचा मंत्र असा आहे की ओम श्री दत्तात्रयाय विद्महे सद्गुरु देवाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि नंतर त्यानंतर उजळणी करायची. जय जय रघुवीर समर्थ हा मंत्र म्हणायचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणायचं. आणि पूर्ण कुटुंबाने सगळ्यांनी एकत्र येऊन त्या दिवशी देवाला प्रार्थना करायची की हे गुरुदेव, आम्ही वाचलेला शब्द आमच्या जीवनामध्ये उतरू द्या, आमच्या जीवनातील दोष अडथळे दूर करा, घरामध्ये शांतता, प्रेम, आरोग्य आणि संपन्नता राहू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची. आता कोणता नैवेद्य अर्पण करतात? तर गुरुचरित्र पारायण सांगत सांगितलेला सर्वात पवित्र नैवेद्य मानला जातो तो म्हणजे केळाचा नैवेद्य. तर दत्तगुरूंना केळाचा नैवेद्य फार आवडतो. पाच किंवा नऊ केळी आपण दत्तगुरूंना त्या दिवशी अर्पण करायची. शुद्ध प्रेमाने अर्पण केलेला नैवेद्य दत्तगुरूंना खूप प्रिय असतो. तर पारायणानंतर करायचं काही विशेष प्रार्थना आहे. तर सांगतेच्या दिवशी साधी पण प्रभावी प्रार्थना करावी. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, माझं मन, कुटुंब, घर, परिस्थिती, आयुष्य तुमच्या चरणी मी अर्पण करते. जिथे मी चुकली तिथे मला क्षमा करा, जिथे मी थांबलो तिथे मला पुढे चालायला शक्ती द्या, जिथे जीवनात अंधार आहे तिथे तुमचा दिव्य प्रकाश पाडू द्या. माझ्यावर, माझ्या कुटुंबावर आणि माझ्या संततीवर, माझ्या मुलाबाळांवर तुमचा सदैव आशीर्वाद राहू द्या, अशी प्रार्थना करायची. जय दत्त श्री गुरुदेव दत्त ही प्रार्थना अनुभव बदलत असल्याचं अनेक भक्त सांगतात. आता सांगतेनंतर काही चुका टाळायच्या आहेत बघा. तर सांगता झाल्यानंतर आपल्याला वाद मतभेद करणं घरामध्ये टाळायचं, घरामध्ये जोरात आवाज करून भांडण करायचं नाही, अशुद्ध वातावरण घरात ठेवायचं नाही. त्या दिवशी ज्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत त्या दिवशी घरामध्ये मांसाहार, मद्य येऊ नये, तिरस्कार, वाईट बोलणे हे त्या दिवशी टाळायचं आहे. पोथी आपली गुरुचरित्र ग्रंथाची पोथी अस्तव्यस्त ठेवू नये, ते स्वच्छ त्या पूजेच्या ठिकाणी ठेवावी.
पारायण केल्यानंतर दत्तांची कृपा मिळाल्याचे काही पाच संकेत. तर त्यातील पहिला संकेत, मनात अनपेक्षित शांतता जाणवते, झोप शांत होते, स्वप्नात दत्तमय संकेत मिळतात, जुने अडथळे हळूच दूर जाऊ लागतात, घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते, अचानक कार्यसिद्धी, जी कामे अडकली होती ती पूर्ण होऊ लागतात. तर हे पाच संकेत मिळतात पारायण केल्यावर. गुरुचरित्र पारायण हा फक्त वाचनाचा कार्यक्रम नाहीये, तो आपल्या जीवनात दत्ताचा प्रकाश आणण्याचा मार्ग आहे. ज्या घरामध्ये दरवर्षी किंवा दर महिन्याला या गुरुचरित्र या दिव्य ग्रंथाचं पारायण होतं ते घर स्वतः देवालयासारखं पवित्र बनतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सांगता कशी करायची म्हणजे उद्यापन, मंत्र कोणता म्हणायचा, नैवेद्य कोणता आहे, प्रार्थना कोणती आहे, सर्व माहिती पाहिली. ही पद्धत जिथे पाळली जाते, हे नियमांचं पालन जिथे करून सांगता केली जाते तिथे साक्षात दत्तगुरूंचे आशीर्वाद स्वतःहून येऊ लागतात. जर तुम्ही देखील पारायण करत असाल तर तुम्ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही अशाच पद्धतीने गुरुचरित्र या ग्रंथाचा त्या दिवशी पारायणाची सांगता करायची आहे पाच तारखेला. तर भक्तीने, श्रद्धेने, समर्पणाने करा. श्री गुरुदेव दत्त स्वतः तुमच्या जीवनात हस्तक्षेप करतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गुरुदेव दत्त लिहा. आणखी अशाच दिव्य माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ.